नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिल बंद झाली आहे म्हणजे नेमकं काय झालं आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर असेच वेगवेगळे प्रश्न अनेकांनी मला विचारले होते. या भागात आपण अशाच प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत. उत्तरं बघण्याआधी माझाही तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे का? जर तुमचे उत्तर नाही असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण ही सुरुवात आहे. अजून आपल्याला बरीच माहिती घ्यायची आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. बरेच जण व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना पुढचा व्हिडिओ आलेला आहे हे कळणार नाही आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर व्हिडिओ बनवण्यासाठी मलाही प्रोत्साहन मिळणार नाही. तेव्हा लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर आज आपण तुमच्यापैकी काही जणांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिल बंद करण्याबाबतचा निर्णय का घेतला असेल किंवा हा निर्णय योग्य आहे का? नसेल तर महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिलचे काम चालू ठेवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील, कृपया मार्गदर्शन करावे. याचे उत्तर आहे, पहिला भाग, महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिल बंद करण्याबाबतचा निर्णय हा घेतला आहे कारण नॅशनल लेव्हलला NCAHP हा नवीन कायदा महाराष्ट्रात येत आहे. त्यानुसार हा निर्णय योग्य आहे, ज्यामुळे सर्व टेक्निशियनची राष्ट्रीय स्तरावरती नोंदणी होणार आहे आणि राष्ट्रीय स्तरावर नोंदणी झाल्यामुळे देशात कुठेही नोकरी अथवा व्यवसाय करता येणार आहे. पूर्ण देशात जी शैक्षणिक विषमता आहे ती याच्यामुळे दूर होणार आहे. दुसरा पॉईंट आहे, महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिल कायम चालू ठेवण्यासाठी काहीही प्रयत्न करण्याची गरज नाही. महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिल चालूच राहणार आहे. कायद्यानुसार फक्त नाव बदलण्यात येत आहे, फक्त पुढे जाऊन नियम व नाव बदलणार आहे. महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिलचं काम हे MSAHP या नावाने चालू राहील. नवीन नियम लागू होतील व नवीन नियमानुसार कामकाज चालेल. ते कधी लागू होतील हे आज माहीत नाही. पुढचा प्रश्न आहे, माझी BSc मायक्रोबायोलॉजीची डिग्री झाली आहे आणि 2 वर्षाचे DMLT म्हणजे डिप्लोमा झालेला आहे, तर हे शिक्षण पुढे रजिस्ट्रेशनसाठी योग्य राहील का? उत्तर आहे, ज्या संस्थेमधून तुमचा DMLTचा कोर्स झालेला आहे त्या संस्थेला कोणत्या विद्यापीठाची मान्यता आहे हे बघायला लागेल. DMLT कॉलेजची पदवी कोणत्या विद्यापीठाची आहे त्यावर सर्व अवलंबून आहे व त्या विद्यापीठाची नोंद महाराष्ट्र प्यारामेडीकल कौन्सिलच्या शेड्यूल ऑफ रेकग्नाइज क्वालिफिकेशनमध्ये होती का ते पण बघायला पाहिजे होतं.
किंवा आताही तुम्ही ते बघू शकता. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन बघायला लागेल. पण आता फॉर्म भरायला उशीर झाला आहे. फॉर्म आता भरता येणार नाही, कारण 30 नोव्हेंबरला रजिस्ट्रेशन बंद झाले आहे. AHPसाठी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे आणि त्यातही ते शिक्षण पात्र आहे का ते बघावे लागेल, त्यानंतरच रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मी 25 जून 2025ला व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म भरला आहे, तर मला परत फॉर्म भरावा लागेल का आणि भरलेले पैसे वाया जातील का? याचं उत्तर आहे नाही, तुम्हाला परत फॉर्म भरावा लागणार नाही. तुम्ही एकदा व्हेरिफिकेशन, रजिस्ट्रेशन, ॲप्लिकेशन फॉर्म आणि पैसे भरले की ॲक्नॉलेजमेंट आणि रिसिप्ट तयार होते आणि तो अर्ज सिस्टीममध्ये कायम असतो. जरी पुढे तांत्रिक कारणामुळे किंवा प्रक्रियेतील बदलामुळे उशीर झाला तरी जुना अर्ज वैध राहतो, म्हणून सामान्यतः पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नसते. तुमचा अर्ज त्यांच्या पोर्टलवरती सबमिटेड, पेंडिंग, अंडर प्रोसेस अशा स्थितीत दिसत असतो. रिजेक्ट झाला तरच परत नवीन फॉर्म भरायला लागेल, पण आता रिजेक्ट झाला तरी परत फॉर्म भरता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, माझे परमनंट रजिस्ट्रेशन झाले आहे पण सर्टिफिकेट अजून आलेले नाही, तर काय करावे लागेल? उत्तर आहे, जर परमनंट रजिस्ट्रेशनसाठी लागणाऱ्या सर्व प्रक्रिया तुम्ही पूर्ण केल्या असतील आणि तरीही सर्टिफिकेट आलं नसेल तर कदाचित काही टेक्निकल डिले किंवा बॅकलॉग असू शकतो किंवा पोस्टल डिस्पॅच इश्यू असू शकतो. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या वेबसाईटवरती तुम्ही संपर्क करा किंवा ईमेल दिला आहे त्यावर तुम्ही संपर्क करा. थोडी वाट बघा, नाहीतर प्रत्यक्ष ऑफिसला जाऊन भेटून चौकशी करा की नेमकी काय अडचण आहे ज्यामुळे रजिस्ट्रेशनसाठी उशीर होत आहे. पुढचा प्रश्न आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आहे, ॲप्लिकेशन पण ॲप्रूव्ह झाले आहे, पण रजिस्ट्रेशन नंबर अजून आला नाही. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलला फोन केला पण फोन उचलत नाही, तर माझी रजिस्ट्रेशन प्रोसेस झाली असेल का आणि मला प्रमाणपत्र मिळेल का? उत्तर आहे, खूप विद्यार्थ्यांची आणि तंत्रज्ञांची अशीच समस्या आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाले आहे, ॲप्लिकेशन पण ॲप्रूव्ड दिसत आहे, पण रजिस्ट्रेशन नंबर आणि सर्टिफिकेट अजून मिळत नाही आहे. यामध्ये तीन प्रकारचे पॉईंट असतात. एक नंबरचा आहे ॲप्लिकेशन ॲप्रूव्ड. ॲप्लिकेशन ॲप्रूव्ड म्हणजे तुम्ही सर्व कागदपत्रे, DMLTचे मार्कशीट, कॉलेजचे प्रमाणपत्र, आधार इत्यादी तपासून महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलने ती मान्य केलेली आहेत. तुमची पात्रता योग्य असल्याने पॅरामेडिकल काउन्सिलने ती स्वीकारली आहे. तुमची रजिस्ट्रेशन तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे किंवा पूर्णतेकडे आहे. हे सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. जर ॲप्लिकेशन ॲप्रुव्हल झाले असेल तर साधारणपणे तुमची नोंदणी निश्चित समजली जाते, पण कधीकधी डिस्पॅच व सर्टिफिकेट प्रिंटिंगसाठी डिले होतो. काही वेळा सर्व्हर अपडेट नसते. कधीकधी एकाच वेळी खूप ॲप्लिकेशन येतात, पण तुमचे ॲप्लिकेशन अप्रूव्ड आहे म्हणजे प्रक्रिया 95% पूर्ण झाली आहे.
दुसरा पॉईंट आहे, फोन उचलत नाही. हे सामान्य आहे, जवळजवळ सर्वांनाच याचा अनुभव येत आहे. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचा फोन बहुतेक वेळा बिझी किंवा अनअटेंडेड असतो, म्हणून अल्टरनेटिव्ह मार्ग वापरणे चांगले आहे. यामध्ये support@maharashtraparamedicalcouncil.org या ईमेलवरती तुम्ही मेल करू शकता. महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या वेबसाईटवरती टेक्निकल सपोर्ट किंवा रेज तिकट असा एक पर्याय आहे. तिथे तुम्ही माहिती टाकल्यास बऱ्याचदा 3 ते 7 दिवसात तुम्हाला रिप्लाय येतो. तिसरा पॉईंट आहे, तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण झाली आहे म्हणजे काय? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेले आहे, तसेच ॲप्लिकेशन ॲप्रूव्ड दिसत आहे. हे दोन्ही झाले की महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जनरेट किंवा तयार करत असते. तुमचे रजिस्ट्रेशन रिजेक्ट होण्याची किंवा थांबण्याची शक्यता आता जवळपास 0 आहे. तेव्हा तुम्हाला प्रमाणपत्र नक्की मिळेल, थोडी वाट बघावी लागेल. पुढचा प्रश्न आहे, परमनंट रजिस्ट्रेशनसाठी 5000 रुपये भरलेले आहेत, तिथे जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण केले आहे. आता 1.5 महिना झाला पण अजून ॲप्लिकेशन ॲप्रूव्ड नाही झालं आहे, तर आता काय करू? मला परत सर्व प्रोसेस करावी लागेल का? तर याचे उत्तर आहे, महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये ॲप्लिकेशन अप्रूव्ड व्हायला सामान्यपणे 1 ते 3 महिने लागतात. कधीकधी याच्यापेक्षाही जास्त उशीर होतो. सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन आणि परमनंट रजिस्ट्रेशन या दोन वेगवेगळ्या स्टेपमध्ये बॅकलॉग असतो. तुमचे पैसे वाया जाणार नाहीत, यात काळजीची अजिबात गरज नाही. ॲप्लिकेशन अप्रूव्ड नसेल तर खालील गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. पेमेंट रिसिप्ट, व्हेरिफिकेशन स्लिप व्यवस्थित जपून ठेवा, कारण हे तुमचे प्रूफ आहे. काउन्सिलला ईमेल करा आणि सब्जेक्टमध्ये लिहा की request for update permanent registration application. आणि जर तुम्ही मुंबईच्या जवळ राहत असाल, तुम्हाला शक्य असेल तर प्रत्यक्ष मुंबई ऑफिसला भेट द्या. तुमची फाईल शोधून ते प्रोसेस लवकर करतात, असा अनेक लोकांचा अनुभव आहे. नाहीतर प्रोसेसमध्ये परमनंट रजिस्ट्रेशन मिळायला 2 ते 4 महिने किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. तुम्हाला पूर्ण प्रोसेस करण्याची गरज लागणार नाही. पुढचा प्रश्न आहे, मी BSc MLTच्या लास्ट इयरला आहे, तर मी आत्ताच नोंदणी करू शकते का? उत्तर आहे, तुम्हाला कोर्स पूर्ण करण्याआधी नोंदणी करता येत नाही आणि आता तर नोंदणी प्रक्रियाच बंद झाली आहे. कोर्स पूर्ण करण्याआधी नोंदणी करता येणार नव्हती, कारण महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशनचा पर्याय दिलेला नाही. त्यामुळे ओरिजिनल प्रमाणपत्र असल्याशिवाय महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देतच नव्हते. तेव्हा कोर्स आणि इंटर्नशिप पूर्ण करा, ओरिजिनल सर्टिफिकेट मिळाल्यानंतरच रजिस्ट्रेशनचा विचार करा. पुढचा प्रश्न आहे, माझे रजिस्ट्रेशन झाले आहे पण मला हार्ड कॉपी मिळालेली नाही, तर मी काय करू? उत्तर आहे, बऱ्याच काउन्सिलच्या पोर्टलवर डाउनलोड सर्टिफिकेट, प्रिंट रजिस्ट्रेशन असा पर्याय असतो. तिथून आपण ई सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. पण महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या वेबसाईटवरती तशी सुविधा नाही. तेव्हा हार्ड कॉपीसाठी 1 ते 2 महिने तुम्हाला वाट बघावी लागू शकते किंवा प्रत्यक्ष ऑफिसला जाऊन तुम्ही सर्टिफिकेट घेऊन येऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, माझं MLT झालं होतं आणि व्हेरिफिकेशनचा फॉर्म भरला होता, अजून माझं व्हेरिफिकेशन झालं नाही, माझं 12वी सायन्स झालेलं नाही, मला सांगा आता मला परत व्हेरिफिकेशन फॉर्म भरावा लागेल का? तसेच मला यानंतर ॲडव्हान्स DMLT किंवा PG DMLT course करता येईल का? याचं उत्तर आहे, पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये डॉक्युमेंट करेक्शन करून पुन्हा अपलोड करता येते, त्यासाठी नवीन फॉर्म भरावा लागत नाही. पण तुमचं 12वी सायन्स नसल्यामुळे व्हेरिफिकेशन थांबलं असेल. बहुतेक परिषद 12वी सायन्स म्हणजे PCB, PCM registration आधी कंपल्सरी धरतात, त्यामुळं तुमचं व्हेरिफिकेशन रिजेक्ट झालं असेल किंवा होल्डवरती असेल. दुसरं असं की 12वी सायन्स नसताना ॲडव्हान्स DMLT किंवा PG DMLT करता येईल का? सामान्य नियम असा आहे की ॲडव्हान्स DMLT आणि PG DMLT करण्यासाठी इलिजिबिलिटी ही 12वी सायन्स प्लस प्लेन BSc तसेच BMLT किंवा 12वी सायन्सनंतर BSc MLT करणे आवश्यक असते. BSc करतानाही काही कॉलेज 12वी सायन्सशिवाय ॲडमिशन देत नाहीत, म्हणजेच 12वी सायन्स नसल्यास तुम्हाला ॲडव्हान्स DMLT किंवा PG DMLTला प्रवेश मिळणार नाही. काही प्रायव्हेट कॉलेज 12वी आर्ट्स कॉमर्सवरती ॲडमिशन देतात, पण काउन्सिल आणि गव्हर्नमेंटकडून वैद्यकीय क्षेत्रातील नोकरीसाठी त्याला मान्यता मिळत नाही, तसेच काउन्सिलचेही रजिस्ट्रेशन मिळत नाही, म्हणून ते कायद्याने उपयोगाचे नसते, तसेच करिअरसाठीही सुरक्षित नसते. पुढचा प्रश्न आहे, माझं BSc नंतर ॲडव्हान्स DMLT झालं आहे, 11/9/2025ला 2000 रुपये भरून व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म भरला आहे, पण अजून परमनंट रजिस्ट्रेशनचा 5000 रुपयांचा मेल आलेला नाही, तर आता काय करावे लागेल? उत्तर आहे, तुम्हाला काउन्सिलच्या पोर्टलवरती लॉग इन करून स्टेटस काय आहे हे बघावे लागेल. स्टेटसमध्ये वेगवेगळे पर्याय असतात. या वेगवेगळ्या पर्यायांचा काय अर्थ आहे ते आपण बघू. सर्वसाधारणपणे खालील स्टेटस तुम्हाला दिसू शकतात. पेंडिंग फॉर व्हेरिफिकेशन म्हणजे अजून तपासणी सुरू आहे. दुसरं आहे डॉक्युमेंट क्वेरी किंवा रिसबमिट रिक्वायर्ड डॉक्युमेंट म्हणजे काही डॉक्युमेंटमध्ये शंका आहे किंवा ते परत तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तिसरं आहे ॲप्रूव्ड किंवा वेटिंग फॉर डिस्पॅच म्हणजे मंजुरी झाली आहे पण मेल किंवा हार्ड कॉपी पाठवली नाही. चौथा आहे रिजेक्टेड किंवा होल्ड. कुठला तरी तुमचा डॉक्युमेंट मिसमॅच असेल अशावेळी तुम्हाला हे स्टेटस दिसेल. तुमचं स्टेटस काय दाखवतो हे कळवलं तरच मी तुम्हाला पुढे सांगू शकतो की तुम्हाला काय करावं लागेल. पुढचा प्रश्न आहे, माझे 2023ला MSBTEचं ॲडव्हान्स DMLT झालेलं आहे, तर माझं महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन होणार का?
यातच दुसरा प्रश्न आहे, माझे PG DMLT complete झाले आहे, अजून मी रजिस्ट्रेशनसाठी आत्तापर्यंत अर्ज केलेला नाही, तर आता फॉर्म भरायचा की नाही? खरं तर तुम्हाला रागवायला पाहिजे, कारण तुम्ही इतके दिवस झोपला होता का? ज्यांचे क्वालिफिकेशन व्हॅलिड नाही ते रजिस्ट्रेशनसाठी धडपड करतायत आणि तुमचे क्वालिफिकेशन व्हॅलिड आहे तर तुम्हाला वेळ नाही. आणि आता तर रजिस्ट्रेशनच बंद झाले आहे आणि आता तुम्हाला रजिस्ट्रेशनची आठवण आली आहे, कारण 30 तारखेनंतर अर्ज स्वीकारणंच बंद झालं आहे. आता AHPच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला थांबायला लागणार आहे. ते किती दिवस थांबायला लागेल हे सांगता येणार नाही आणि नवीन नियम येतील त्यानुसारच तुम्हाला AHPसाठी अर्ज करावा लागेल आणि AHPमध्ये तुमचे क्वालिफिकेशन व्हॅलिड असेल की नाही तेही आत्ताच सांगता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, माझे MSBSVET Maharashtra State Board of Skill Vocational Education and ट्रेनिंगमधून DMLT झाले आहे, परंतु महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या नेम ऑफ इन्स्टिट्यूट या ऑप्शनमध्ये माझ्या इन्स्टिट्यूटचे नाव नाही, तर माझे पॅरामेडिकल काउन्सिलला रजिस्ट्रेशन होणार का? उत्तर आहे, महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलच्या लिस्टमध्ये इन्स्टिट्यूटचे नाव नसले तरी चालते, पण विद्यापीठाचे नाव पाहिजे. इन्स्टिट्यूटचे नाव मॅन्युअली तुम्ही टाकू शकता, पण विद्यापीठाचे नाव नसेल तर रजिस्ट्रेशनच होणार नाही. तेव्हा विद्यापीठाचे नाव बघायला पाहिजे होते. आत्ता इन्स्टिट्यूट किंवा विद्यापीठाचे नाव असेल तरीही काही उपयोग होणार नाही, कारण 30 नोव्हेंबरला रजिस्ट्रेशन बंद झालेले आहे. पुढचा प्रश्न आहे, परमनंट रजिस्ट्रेशनसाठी मी 5000 रुपये भरले आहेत, व्हेरिफिकेशन झाले आहे, पण अजूनही ॲप्लिकेशन पेंडिंग दाखवत आहे, तर आता इथून पुढे ॲप्रुव्हलचा मेल येईल का? पॅरामेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन प्रोसेस प्रक्रिया अशा प्रकारची असते. सुरुवातीला व्हेरिफिकेशन ॲप्लिकेशन सबमिट करावे लागते, त्यानंतर झेरॉक्स स्पीड पोस्टाने परिषदेला पाठवायच्या असतात. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर ॲप्रुव्हलचा आपल्याला मेल काउन्सिलकडून पाठवला जातो. त्यानंतर परमनंट रजिस्ट्रेशनसाठी आपण ॲप्लिकेशन सबमिट करायचे असते, त्याच्या झेरॉक्स स्पीड पोस्टाने पाठवायच्या असतात व त्यानंतर 10 ते 15 दिवसांच्या आत आपले ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुंबई ऑफिसला घेऊन जायचे असतात. त्यानंतर काउन्सिल ऑफिसर त्यावरती ॲप्रुव्हल देतात. त्यानंतर रजिस्ट्रार किंवा चेअरमन त्यावर फायनल ॲप्रुव्हल देतात. मग तुमचे सर्टिफिकेट तयार होते व तसे ते तुमच्यासाठी डिस्पॅच केले जाते. महत्त्वाचं म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन झालं असलं तरी फायनल ॲप्रुव्हल हा एक वेगळा टप्पा आहे, तोच तुमचा पेंडिंग दाखवतो आहे. ते पेंडिंग ॲप्लिकेशन ॲप्रूव्ह होण्यासाठी किती वेळ लागू शकतो? तर सामान्यतः 2 ते 3 महिने लागू शकतात, कारण अर्ज जास्त असतील, तसेच सरकारी सुट्ट्या किंवा ऑडिट मीटिंग असल्यास आणखीही वेळ लागू शकतो. म्हणून तुम्ही पाहत आहात ते नॉर्मल डिले आहे. तुमचे व्हेरिफिकेशन झाले आहे आणि तुम्ही 5000 रुपये भरून परमनंट रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म भरलेला आहे आणि स्टेटस ॲप्लिकेशन पेंडिंग दाखवत आहे. याचा अर्थ तुमचे डॉक्युमेंट बरोबर आहेत आणि सिस्टीम पुढील ॲप्रुव्हलसाठी क्यू म्हणजे रांगेमध्ये आहे. तुमचा ॲप्लिकेशन एकदा ॲप्रूव्ह झाल्यानंतर पोर्टलवरती स्टेटस ॲप्रूव्ड होते आणि त्यानंतर सर्टिफिकेट डिस्पॅच होते. सर्टिफिकेट डिस्पॅच व्हायला 2 ते 3 महिने लागू शकतात. जर 2 ते 3 महिन्यापेक्षा जास्त झाले तर तुम्ही पॅरामेडिकल काउन्सिलला ईमेल करा व त्यात पुढील माहिती टाका. 1, ॲप्लिकेशन ID. 2, तुमचं नाव. 3, payment receipt number. 4, verification completed date. यावरून ते तुमचे ॲप्लिकेशन मॅन्युअली पुढे सरकवतील आणि पुढच्या प्रोसेससाठी पाठवतील. शक्य असल्यास मुंबई ऑफिसला जाऊन प्रत्यक्ष भेटून या व तुमचे ॲप्लिकेशन ॲप्रूव्ह करून घ्या. तसेच सर्टिफिकेटही तुम्हाला तिथेच मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, माझे परमनंट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळाले आहे, त्याची 2030पर्यंत व्हॅलिडिटी आहे, तर मला त्याआधी AHPचे रजिस्ट्रेशन करावे लागेल का? उत्तर आहे, तुमच्या परमनंट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटची 2030पर्यंत व्हॅलिडिटी आहे. तुम्ही तुमचे काम 2030पर्यंत करू शकता, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. पण जर त्या दरम्यान AHPचे नियम लागू झाले तर तुम्हाला AHP सुरू झाल्यावर तुमचे पॅरामेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन 2030च्या आत AHPमध्ये ट्रान्सफर करून घ्यावे लागेल. पुढचा प्रश्न, माझं BSc झालेलं आहे, मला DMLT करायचं आहे, तर ॲडव्हान्स DMLTला ॲडमिशन घेऊ की PG DMLTला आणि त्याची प्रोसेस काय असते? उत्तर आहे, BSc झालेलं आहे आणि DMLT करायचं आहे, पण आता 2026-27पासून या कोर्सच्या ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये बदल झालेला आहे. ॲडमिशनसाठी आता नीट ही एंट्रन्स एक्झाम कंपल्सरी केलेली आहे. ती पास झाल्याशिवाय ॲडमिशन होणार नाही. त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही नीट परीक्षेच्या तयारीला लागा. अभ्यासक्रमासाठी आणि एंट्रन्स परीक्षेसाठी AHPच्या वेबसाईटवरती बघा. पुढचा प्रश्न, सध्याची महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलची स्थिती काय आहे? उत्तर आहे, सध्या महाराष्ट्र पॅरामेडिकल कौन्सिल अस्तित्वात आहे, पण काम कमी करण्यात आलेले आहे. वेबसाईटवरती काही पर्याय बंद करण्यात आलेले आहेत, जसे की verification form, change in name, change in address, renewal certificate, duplicate certificate ह्या गोष्टी मिळणे बंद झाले आहे. तर फक्त काही पर्याय चालू आहेत, जसे की परमनंट रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म भरणे, NOC म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट तुम्हाला मिळू शकते. तसेच गुड स्टँडिंग सर्टिफिकेट देणेही सुरू आहे. पण हे पर्याय किती दिवस सुरू राहतील ते सांगता येत नाही. तेव्हा ज्यांना या गोष्टी आवश्यक असतील त्यांनी त्या लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे ज्यांचे व्हेरिफिकेशन फॉर्म भरलेले आहे त्यांचे व्हेरिफिकेशन झाल्यावरती परमनंटसाठी मेल येतील, त्यांना परमनंटसाठी फॉर्म भरता येणार आहे. ज्यांचे परमनंटसाठी फॉर्म भरला आहे त्यांना ओरिजिनल पेपरचे व्हेरिफिकेशन केल्यावर नोंदणी प्रमाणपत्र मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्याची AHPची महाराष्ट्रात काय स्थिती आहे? उत्तर आहे, AHP कायदा महाराष्ट्रात लागू झालेला आहे. AHPची वेबसाईटही तयार झालेली आहे, पण रजिस्ट्रेशनसाठी जो क्रायटेरिया आहे किंवा पात्रता आहे ती राज्यात लागू होण्यात अडचण येत आहे, म्हणून अजून नोंदणी सुरू केलेली नाही. तसेच नियमावलीही बहुतेक तयार आहे, पण तीही लागू करण्यात आलेली नाही. लवकरच रजिस्ट्रेशन आणि नियम लागू होतील. सध्या तरी वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. अधिक माहितीसाठी AHPमध्ये पदावर असलेल्या तुमच्या मित्रांशी संपर्क करून तुम्ही सध्याची AHPची स्थिती काय आहे याची माहिती घेऊ शकता. मला वाटतं बऱ्याच प्रश्नांची आपण उत्तरं बघितली आहेत. या प्रश्नांमध्ये इतरही अनेक प्रश्नांची उत्तरे मिळालेली असतील. तरीही कोणाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. जे सबस्क्राईब करतील त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. धन्यवाद.